सात नोव्हेंबर एकोणीसशे या ऐतिहासिक दिवशी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सातारा येथील प्रताप सिंग हायस्कूल या शाळेत शाळा प्रवेश झाला होता. या दिनाचे औचित्य साधून नांदेड येथील तरोडा भागातील सिद्धार्थनगर येथील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना नाटककार आ ग ढवळे यांच्या हस्ते बुद्धचरित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनचरित्र व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आग ढवळे एक नाटककार असून अ, मी सामाजिक होईल तेवढे आपल्या परीने सेवा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महासूर्य होते. आपण मेणबत्ती का होईना होऊन काहीतरी करावं या हेतूने मी प्रत्येक गल्लीमध्ये आजचा अ, विद्यार्थी दिन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज प्रवेश घेतला होता. रामजी सुभेदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्या सुरूला नाव शाळेमध्ये अ, प्रवेश देण्यासाठी गेले होते आणि त्या प्रताप सिंग अ, हायस्कूलमध्ये पहिला दिवस त्यांचा होता आणि हा पहिला दिवस आमच्यासाठी भाग्याचा ठरला. याच पहिल्या दिवसानं आज भारताचे संविधान लिहिण्यात आलं. या संविधानाला जगामध्ये मान्यता मिळाली. बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसून एका देशाचे घटनाकार होतात, संविधानकार होतात, विश्वरत्न होतात. म्हणून हा दिवस खरंच खूप भाग्याचा आहे. आणि आज लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या सदाशिव गच्चे सरांनी या कार्यक्रमाचं औचित्य साधून हा कार्यक्रम या लॉर्ड बुद्धा चॅनलवरून प्रसारित करत आहेत, तेव्हा मी त्यांचे आभार मानतो. आणि या गोरगरिबांच्या गल्ल्यामध्ये जाऊन मी अशाच गल्ल्यांमध्ये जाऊन बऱ्याच ठिकाणी पेना वह्या वाटप केलेल्या आहेत. आणि या निमित्त मी हे सांगू इच्छितो की प्रत्येकाने शिकलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबासारखा विद्यार्थी झाला पाहिजे, हेच एवढं सांगतो आणि इथं थांबतो. सर्वांना विद्यार्थी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला याची खंत वाटते की ह्या हा कार्यक्रम खरं म्हणजे प्रत्येक शाळांमध्ये झाला पाहिजे, प्रत्येक विहारात झाला पाहिजे, प्रत्येक नगरामध्ये झाला पाहिजे. पण आता ह्या पुढे मात्र व्हावा.